रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. आज आपण करत आहोत व्हेज पुलाव. बघा या पुलावमध्ये आता थंडीचे दिवस सार सुरू आहेत, तर बघा मटार असेल किंवा गाजर हे अगदी इझी इझी मिळते, म्हणजे ह्या सीझनमध्ये या भाज्या उपलब्धच असतात. त्यामुळे आपण या भाज्या टाकून, या सर्व भाज्या टाकून आपण एक छान असा व्हेज पुलाव बनवतो. परंतु बघा व्हेज पुलाव म्हटलं की त्यामध्ये मसाला आला, पुलाव मसाला. तो पुलाव मसाला जो आहे तो देखील मी अगदी घरच्या घरी बनवलेला आहे, ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवते. इथे मी एक आठ ते दहा लवंगा घेतलेल्या आहेत आणि एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक चार पाच विलायची घेतलेल्या आहेत आणि एक दोन चमचे बडीसोप घेतलेले आहे. हे कुठेही भाजलेलं नाही, हे अगदी कच्चं आहे. हे सर्व आता आपण एकत्र बारीक करणार आहोत. पुलाव मसाला बघा, फक्त पुलाव मसाला बनवताना फक्त याच गोष्टी वापरलेल्या असतात. आणि इथे आपला पुलाव मसाला तयार झालेला आहे. इथे बघा व्यवस्थित असा मी बारीक करून घेतला. आता या पुलाव मसाल्यामध्ये घा पुलाव राईसमध्ये घालण्यासाठी या मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि हे आपला पुलाव मसाला, हिरवी मिरची, अद्रक लसूण पेस्ट आणि हे चक्री फूल आणि तमालपत्र, हे जराशी कोथिंबीर आणि कट केलेले काजू. आता एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी पुलाव करत असताना जरासं तेल जास्त टाकायचं जेणेकरून पुलाव आपला छान होईल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जे आपले चक्रीफूल होतं ते बारीक बारीक असे त्याचे तुकडे केले आणि ते टाकलं. नंतर त्यामध्ये मी तमालपत्र देखील टाकलेलं आहे. नंतर ते व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये अद्रक आणि लसणाची जी पेस्ट केलेली होती ते देखील टाकून घेतलेली आहे. आता ते बघा बऱ्यापैकी भाजल्यानंतर त्यामध्ये जे आपण कट करून घेतलेला कांदा होता ते देखील टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. बघा जे कांदा होता त्याच्या पाकळ्या मी सुट्ट्या करून घेते आणि व्यवस्थित असं आपण हे सर्व भाजून घ्यायचं आहे. ते बऱ्यापैकी भाजल्यानंतर त्यामध्ये मी जी हिरवी मिरची कट केलेली होती ती टाकली आणि नंतर फ्लावर, वाटाणा, परसबी, सिमला मिरची, गाजर आणि फ्लावर या भाज्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत कट करून. आता हे व्यवस्थित असं हे अगोदर परतून घ्यायचं जेणेकरून सर्व भाज्या व्यवस्थित तेलामध्ये भाजल्या जातील. या भाज्या बघा व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या, हाय गॅसची फ्लेम करून त्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायच्या आणि त्यामध्ये मी जरासे काजू देखील टाकलेले आहेत. आता हे सर्व आपण भाजून घेऊया.
काजू बघा थोडेसे कमी वाटले म्हणून मी अजून जरासे काजू टाकलेले आहेत. सर्व भाज बाजूनी ह्या भाज्या तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या. यामुळे काय होते की आपला जो पुलाव करणार आहोत आहेत आहे आपण तो असा छान टेस्टी होतो. इथे बघा व्यवस्थित भाज्या छान अशा परतल्यानंतर त्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकत आहे. अगोदर आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात लाल मिरची पावडर टाकायची. आणि नंतर जो आपण पुलाव मसा घरी पुलाव मसाला जो आपण घरी तयार केलेला होता तो टाकून घेतलेला आहे. आणि नंतर भाज्यांना जेवढं हवं आहे त्या प्रमाणातच मीठ टाकायचं आहे, कारण आपण रेग्युलर जे व्हेज बिर्याणी देखील मी मागे दाखवलेली आहे बघा, त्यामध्ये जसा मी भात शिजवून घेतला तसाच इथे देखील भात शिजवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे भाज्यांना जेवढं हवं आहे त्या प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं. आता हे सर्व नंतर अजून एकदा व्यवस्थित सर्व मसाले, लाल मिरची पावडर आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत. दिसायला देखील बघा खूप सुरेख असं दिसतं. आणि एक दोन ते अडीच मिनिट लो हीटवर आपण हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा अगदी जास्त किंवा पूर्ण शिजवून नाही घ्यायचं आहे, पन्नास ते साठ टक्के या सर्व भाज्या शिजल्या पाहिजेत, म्हणजे मऊ झाल्या पाहिजेत, एवढ्या आपण या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. बघ एक दोन अडीच मिनिटानंतर मी ते काढलं आणि व्यवस्थित असं हलवून घेतलं. याचा सुगंध देखील खूप छान येतोय. अगदी आपण हॉटेलमध्ये जसा पुलाव खातो तशाच पद्धतीचा इथे वास येतोय. इथे बघा मी जो आपला प्लेन पांढरा भात असतो तो व्यवस्थित शिजवून बघा मोकळा मोकळा झालेला आहे. त्याच्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे छान असा सुटसुटीत असा झालेला आहे. हे आता त्यामध्ये मी हा जो भात केलेला होता ते देखील त्यामध्ये टाकून आता व्यवस्थित सर्व बाजूने ते हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी जराशी वाढवलेली आहे आणि आता हे सर्व बाजूने आपण व्यवस्थित असा हलवून घ्यायचा. इथे बघा छान असा आपला अगदी घरगुती पद्धतीने बनवलेला मसाला आहे, खाण्यासाठी तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Please like, share and subscribe.